निवडणुकीत स्वबळावर लढणारे शिवसेना भाजपा मालवणात उपनगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीसाठी एकत्र आले. उपनगराध्यक्ष पदासाठी महायुतीकडून शिवसेनेचे शहर प्रमुख नगरसेवक दीपक पाटकर यांची तर स्वीकृत नगरसेवकपदी शिवसेनेकडून माजी नगराध्यक्ष महेश कांदळगावकर आणि भाजपमधून रविकिरण तोरसकर यांची बिनविरोध निवड झाली आहे. मालवण नगर परिषदेची पहिली सर्वसाधारण सभा नगराध्यक्ष ममता वराडकर यांच्या अध्यक्षतेखाली नगर परिषद सभागृहात झाली. त्यापूर्वी उपनगराध्यक्ष पदासाठी दीपक पाटकर यांचाच एकमेव अर्ज दाखल करण्यात आला होता. त्यांना सूचक म्हणून गटनेत्या पूनम चव्हाण तर अनुमोदन सहदेव बापर्डेकर यांनी दिलं होतं. त्यामुळे नगराध्यक्षांनी एकच अर्ज दाखल झाल्यानं त्यांची निवड बिनविरोध असल्याचं जाहीर करत व्यासपीठावर निमंत्रित करत अभिनंदन केलं. त्यानंतर स्वीकृत नगरसेवक म्हणून शिंदे शिवसेनेकडून महेश कांदळगावकर आणि भाजपकडून रविकिरण तोरसकर यांच्या नावाची शिफारस करण्यात आल्यानं त्यांचीही निवड झाल्याचं नगराध्यक्षांनी जाहीर करत स्वागत केलं. मुख्याधिकारी प्रतीक थोरात यांच्याकडे अर्ज दाखल करण्यात आला. यावेळी नगराध्यक्ष ममता वराडकर यांनी शहराच्या विकासासाठी सर्वांनी एकत्रित येऊन काम करूया. शहरात गेली चार वर्ष प्रशासनाकडून कारभार सांभाळला जात होता. आता आपण लोकप्रतिनिधी म्हणून कार्यरत झालो आहोत. त्यामुळे शहरातील सर्व विकास कामांसंदर्भात आपण एकत्रितपणे काम करूया असं आवाहन केलं. माजी उपनगराध्यक्षपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल मी सभागृहाचा आभारी आहे. शहराच्या विकासासाठी आपण सर्वांनी एकत्रितपणे काम करूया असं उपनगराध्यक्ष दीपक पाटकर यांनी सांगितलंय.